नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते ही मालिका आता 5 वर्षांनी प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिकेच्या अंतिम भागाचा प्रोमोही नुकताच सोशल मीडियावर शेअर करण्यात आला. त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग झालं. त्यावेळी मालिकेतील कलाकारांनी एकत्र जमून हा शेवटचा दिवस साजरा केला. पण या मालिकेवर मागच्या काळामध्ये प्रेक्षकांचा बराच रोष होता. आता मालिका संपणार हे समजल्यानंतर सोशल मीडियावर कमेंटचा पाऊस पडताना पाहायला मिळत आहे. आई कुठे काय करते मालिकेच्या अंतिम भागाचा प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत मालिका संपत असल्याचा आनंद व्यक्त केला. त्याचप्रमाणे मालिकेचं दुसरं पर्व कधी सुरू होऊ नये अशी इच्छाही व्यक्त केली. मालिकेच्या अंतिम भागात अरुंधतीने अनिरुद्ध आणि संजनाला घराबाहेर काढलं. अरुंधती अनिरुद्धला म्हणते की मी तुम्हाला तुमचे आईवडील, तुमची मुलं, तुमची बायको, तुमचं घर यातील काहीही सांभाळता आलं नाही आणि वाट्याला काय आलं. त्याचप्रमाणे अरुंधतीला अनिरुद्ध तिचा समृद्धी बंगल्यातला हिस्सा देखील देते. पुढे अरुंधती म्हणते की आता तुमची जागा इथे नाही, आता तुमची जागा घराबाहेर आहे. आठवते, शेवटी नियतीने तुम्हाला तुमची पातळी दाखवली. आता यापुढे कोणाची हिंमत होणार नाही हे विचारायची आई कुठे काय करते. या प्रोमोवर एका युजरने कमेंट करत म्हटलं, देव करो या मालिकेचं दुसरं पर्व कधीच येऊ नये, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. संपला विषय एकदाचा. आता परत सिक्वेन्स काढू नका रे बाबांनो. आम्हा लोकांचे पेशन्स नका पाहू. नशीब तिसरं लग्न तर नाही दाखवलं. निर्लज्जपणाचा विषय आणि निर्मातेही अशी सिरियल बघून प्रत्येक कुटुंबात 2-3 अफेअर झाली तरी विशेष काही नाही. प्लीज दुसरा भाग नको. बापरे, याआधी संपवायला हवी होती ही मालिका. अशा कमेंट या मालिकेच्या प्रोमोवर पाहायला मिळत आहेत.